हरिओम. माझं नाव आद्या पवनीकर. मी सातवीत शिकते. माझ्या शाळेचं नाव आहे भवन्स त्रि भव भवन्स भगवानदास पुरोहित त्रिमूर्ती नगर. आज मी देशभक्तीपर गीत सादर करणार आहे. वेदमंत्राहून आम्हा वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम. वेदमंत्राहून आम्हा वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम. माऊलींच्या मुक्ततेचा यज्ञ झाला भारती, त्यात लाखो वीर देती जीवितांच्या आहुती. आहुतींनी सिद्ध केला मंत्र वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम. याच मंत्राने मृतांचे राष्ट्र सारे जागले, शस्त्रधारी निष्ठुरांशी शांतिवादी झुंजले. शस्त्रहीना एक लाभे शस्त्र वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम. निर्मिला हा मंत्र ज्यांनी आचरिला झुंझुनी, ते हुतात्मे देव झाले स्वर्गलोकी जाऊनी. गातयांच्या आरतीचे गीत वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम. वेदमंत्राहून आम्हा वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम. जय हिंद. हरिओम.
माझं नाव आहे वैष्णवी. मी शिकते मी शिकते ज्युनियर के मध्ये.
तिकडे बघ. मुखी घास.
मुखी घास घे मुखी घास घेता करावा विचार, कशासाठी हे अन्न मी सेवणार. घडो मा घडो माझिया हातुनी देशसेवा, म्हणून मिळावी मला शक्ती देवा.
हं. सांग ना, बोल.
सांग सोहम, तुझं नाव सांग आणि मग शाळा, हं? आणि त्यानंतर कुठली जे बंदिश म्हणणार आहे ती सांग म्हण. हं? सरांचं पण नाव सांग. येस.
चल, सांग सांग सांग.
माझं नाव सोहम याज्ञिक.
सांग सांग. नको नको, पटकन पटकन पटकन.
माझं नाव सोहम याज्ञिक आहे.
सो असं नाही करू, नीट सांग बाळा. You can do it, come on.
हं, छान सोहम, बरोबर आहे. सांग, चलो.
हा.
माझं सोहम याज्ञिक आहे.
कुठल्या शाळेत?
मी मिलेनियम.
कितवीला शिकतोस तू सोहम, सांग बरं.
मी मी दुसरीला शिकतो.
कितवीत शिकतो? हा, सांग. दुसरीत शिकतोस, ओके, बर. आणि तू काय म्हणणार आहेस आज मला सांग.
मी एक तबलाचा बंदिश आहे म्हणणार आहे.
ओके. आणि कोणाकडे तू तबला कोणाकडे शिकायला जातोस?
अनुप जोशी.
ओके, अनुप जोशी सर, बरोबर. कधी कधी जातोस तू शिकायला त्यांच्याकडे? कधी असतात क्लासेस?
संडे.
संडेला असतात. Okay, very nice. आणि बंदिश तुला को- बंदिश सरांनी शिकवली आहे? तू आता रोज म्हणतोस का ती? मग अजून तबला वाजवायच्या आधी तुला बंदिश म्हणायला सांगतात का सर?
काय? हम्म.
ओके, छान. म्हण आता तू.
कुठल्या तालातली आणि ताल म्हणून
हा, ताल पण सांग.
काय तीन.
तीन पाच.
Okay, very nice, all the best. हा, छान, म्हण.
दा दिन दिन दा दा दिन दिन दा दा दिन दिन दा तक दिन दिन दा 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 दिन दिन दा दा दिन दा दा दिन दिन दा तक दिन दिन दा.
नाही नाही नाही.
ओम गणेश गणपती नाचे उमा ओम गणेश दिन गणपती नाचे उमा ओम गणेश.
नाही, नीट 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 म्हण. काय चाललंय? नीट म्हण गं. ए बाळा.
I, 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 I can't, I can't.
You can, you can. Come on, you can. You can.
Wait, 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 wait.
Soham,
पटकन.
Soham, हे बघ, सगळे थांबलेत की नाही तुझं ऐकायला? हा, आणि आपण गणपती बाप्पाच्या समोर पण सादर करतो की नाही कला, तर तशा पद्धतीने कर.
हं.
हा, छान कर.
ओम गणेश दिन गणपती नाचे उमा माते गुंगू जय कैलासपती शिवशंकरनाथ धुमकिट धुमकिट तक धुमकिट थथै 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 थै थथै थथै थथै.
व्हेरी.